मी दिवेआगरमध्ये राहतो. माझ्या घरासमोर हा जो मांडव आहे हा गेले 40 वर्ष आहे. त्याच्यामध्ये गेली 30 वर्ष ह्या एका खांबामध्ये, मी ज्या खांबाच्या बाजूला उभा आहे त्याच्यामध्ये वटवाघांचं वास्तव्य आहे. गेल्या 30 वर्षामध्ये ह्या वटवाघांचा कोणताही त्रास आम्हाला नाही.
दिवेआगरचे माजी सरपंच असलेल्या बापट साहेबांच्या अंगणातील या खांबांमध्ये राहणारी ही वटवाघळं आहेत लेसर फॉल्स vampire बॅट प्रजातीची. नावात vampire असले तरी रक्त पिण्याशी त्यांचा काहीही संबंध नाही, कारण भारतात रक्त पिणारी वटवाघळं आढळत नाहीत. लेसर फॉल्स vampire प्रजातीची वटवाघळं आजूबाजूचे खाचखळगे, गुहा, झाडांच्या ढोली आणि जुन्या इमारतींमध्ये वास्तव्य करतात. त्यांचे नाक आणि चेहऱ्याची ठेवण वैशिष्ट्यपूर्ण असून त्यांचे कान हे तळाच्या भागात त्वचेने जोडलेले असतात. चेहऱ्याच्या या ठेवणीमुळे तुमच्यापैकी काही जणांना ही वटवाघळं बीभत्स वाटत असली तरी बापट साहेबांनी या वटवाघळांसोबत सहजीवनाचं नातं जोपासलंय.
करोना काळातसुद्धा वटवाघांमुळे करोनाचा फैलाव होतो वगैरे असे काही तथाकथित बातम्या येत होत्या, परंतु आम्हाला त्याचा काही त्रास जाणवला नाही. त्यामुळे करोना काळातही आम्ही त्यांना कुठचाही त्रास दिला नाही. त्यामुळे आजही ती वटवाघळं तशीच ह्या खांबामध्ये राहत आहेत.
Are you planning to become an engineer, or are you a medical aspirant, or maybe you are going to opt for research? We here at Real Academy coach you for all the aspirations. Our 2 years classroom program for 11-12 science and JEE Main, Advanced, NEET and CET will help you succeed. Admissions in full swing, so book your seat now. Call on the given number for details or visit any of our nearest branch, because we make your career goals easy to achieve.
महाराष्ट्रात वटवाघळांच्या साधारण 30 ते 35 प्रजाती सापडतात. या वटवाघळांमध्ये प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. एक म्हणजे फलाहारी आणि दुसरे कीटकभक्षी. लेसर फॉल्स vampire बॅट हे कीटकभक्षी आहेत. पर्यावरणीय परिसंस्थेत कीटकभक्षी वटवाघळं ही कीटक नियंत्रक म्हणून काम करतात, कारण 10 ग्रॅम वजनाचा एक प्रौढ कीटकभक्षी वटवाघूळ एका तासात 600 ते 800च्या संख्येत छोटे कीटक खाऊ शकतो. लेसर फॉल्स vampire बॅट प्रजातीच्या आहारात मोठे कीटक, रातकिडे, लहान उंदीर, पाली, बेडूक आणि माशांचा समावेश असतो. निशाचर असणारी ही वटवाघळं वसाहती करून गटाने एकत्रित राहतात.
सागाच्या सुकलेल्या पानांच्या आड लपलेली ही नारंगी रंगाची काया आहे दुर्मिळ पेंटेड वटवाघळाची. रायगड जिल्ह्यातील घोसाळगडाच्या पायथ्याच्या जंगलात या दुर्मिळ वटवाघळांनी आसरा घेतलाय.
सकाळी जंगलामध्ये भटकंती करत असताना अचानक समोरून पतंगासारखं काहीतरी उडताना दिसलं नारंगी रंगाचं. लक्षपूर्वक बघतात ते एक नारंगी रंगाचं वटवाघूळ असं लक्षात आलं. मग थोडा नंतर घरी जाऊन बघतात गुगलवरती माहिती बघितली तर तो एक पेंटेड बॅट फॅमिलीमधून होता आणि तो बऱ्यापैकी दुर्मिळ वटवाघूळ आहे. प्रामुख्याने केळीच्या बागांमध्ये दिसून येतो, पण आपल्याकडे हा सुकलेल्या सागाच्या पानामध्ये बसलेला दिसलेला.
पेंटेड बॅट हा 5 ते 6 ग्रॅम वजनाचा अगदी लहान आकाराचा वटवाघूळ आहे. त्याच्या अधिवासाचा विस्तार हा भारतातील काही भागात असून आग्नेय आशियातील देशांमध्ये आहे. इतर वटवाघळांप्रमाणे वटवाघळाची ही प्रजात वसाहती करून गटाने राहत नाहीत. एक किंवा दोनच्या संख्येतच ही प्रजात रुस्टिंग करताना आपल्याला आढळते. निशाचर असणारे हे वटवाघूळ सकाळच्या वेळी सूर्यपक्षी किंवा मनोली पक्ष्यांनी सोडून दिलेल्या घरट्यांमध्ये किंवा केळीच्या सुकलेल्या पानांमध्ये आसरा घेतात. पेंटेड बॅटच्या अधिवासामुळे घोसाळगडाच्या पायथ्याशी असणारे जंगल हे समृद्ध असल्याचं दिसतं.
या घोसाळगडाच्या जंगलांमध्ये पक्ष्यांच्याबद्दल बोलायला गेलो तर 200हून जास्त प्रकारचे पक्षी आपल्याला दिसलेले आहेत. प्राण्यांच्या काही प्रजाती आहेत, त्याच्यामध्ये स्पेशल आपण बोलायला गेलो तर भेकर आहेत, माऊस डिअर आहेत, वाघाटी किंवा मग रानमांजरं, सिवेट कॅट हे असे काही प्रकार दिसतात.
वटवाघळं ही 200 पेक्षा जास्त संसर्गजन्य रोगांच्या विषाणूंची वाहक असल्याकारणाने त्यांच्यामुळे रोगप्रसार होतो असा गैरसमज आहे. यामुळे सर्वसाधारणपणे सर्वच वटवाघळांबद्दल नकारात्मक वातावरण होऊन त्यांच्या संवर्धनाच्या प्रक्रियेत बाधा येते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBला फॉलो करा. धन्यवाद.